नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सेन्सेक्स आणि निफ्टीची रोलर कोस्टर राईड गुरुवारी देखील कायम राहिली. गुरुवारी आणखी एक महत्त्वाची घडामोड घडली, ती म्हणजे नवं आयकर विधेयक संसदेमध्ये मांडण्यात आलं. या दोन्ही गोष्टी आपण विस्तारानं बघणार आहोत. याशिवाय GBS या आजारासाठी विम्याचे छत्र मिळते का याबाबतही विस्तारानं चर्चा करणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. एक्सपायरीच्या दिवशी निफ्टीमध्ये आजही मोठे चढ उतार बघायला मिळाले. दिवसभर जवळपास 150 अंकांनी उसळलेला निफ्टी शेवटच्या तासात जोरदार आपटला आणि सलग 6व्या दिवशी घसरून बंद झाला. शेवटच्या तासात इन्फोसिस आणि HDFC bank या दोन शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात नफा वसुली झाल्याचं बघायला मिळालं. यामुळे निर्देशांक कोसळले. कोटक बँकेचा शेअर गुरुवारी बऱ्याच काळानंतर तेजीत पाहायला मिळाला. रिझर्व्ह बँकेनं कोटक महिंद्रा बँकेच्या क्रेडिट कार्ड विक्रीवर घातलेले निर्बंध हटवलेले आहेत. 2024च्या सुरुवातीला घातलेल्या या निर्बंधांमुळे कोटक बँकेला गेल्या वर्षभरात एकही नवा क्रेडिट कार्ड ग्राहक मिळवता आला नव्हता. लेमन ट्री हॉटेल्स आणि चॅलेट हॉटेल ही दोन हॉटेल स्टॉक पुढील वर्षामध्ये उत्तम परतावा देण्याची शक्यता आहे. मॅक्वेरी या रिसर्च संस्थेनं दोन्ही कंपन्यांना आउट परफॉर्म करणाऱ्या कंपन्यांच्या यादीत सामील केलेलं आहे. अदानी ग्रीन या अदानी समूहातील कंपनीनं श्रीलंकेतील पवन ऊर्जा प्रकल्पांमध्ये गुंतवणूक न करण्याचा निर्णय घेतला. श्रीलंकेतील दोन पवन ऊर्जा प्रकल्पांविषयी चर्चा सरकारशी निष्फळ ठरल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. ICICI Prudential ही म्युच्युअल फंड कंपनी लवकरच IPO बाजारात आणण्याची शक्यता आहे. IPOची चाचपणी करण्यासाठी प्रुडेन्शियलनं सिटी ग्रुपला सल्लागार म्हणून नेमल्याची माहिती मिळाली आहे. हा IPO साधारण 10,000 कोटींचा असण्याची शक्यता आहे. शेअर बाजारात लिस्टेड असणाऱ्या नामांकित कंपन्यांपैकी एक इंजिनियर्स इंडिया परदेशामध्ये विस्तार करण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अणुऊर्जा क्षेत्रातही इंजिनियर्स इंडिया सक्रिय होण्यासाठी तयारी करते. किरकोळ महागाईचा दर 5 महिन्यातल्या निचांकी पातळीवर पोहोचलेला आहे. जानेवारी महिन्यात किरकोळ महागाईचा दर 4.31% नोंदवण्यात आला. दर खाली येण्यास भाजीपाल्याचे दर कमी होणे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरलं आहे. महागाईचा दर कमी झाल्यानं आता रिझर्व्ह बँकेची पतधोरण समिती पुन्हा एकदा व्याजदरात कपात करेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. अर्थतज्ञांनी ही शक्यता वर्तवली. गेल्या आठवड्यात जाहीर झालेल्या पतधोरण आढाव्यामध्ये तब्बल 5 वर्षानंतर रेपो दरात 0.25% कपात करण्यात आलेली होती. भारतीय रिझर्व्ह बँक लवकरच 50 रुपयाची नवी नोट आणणार आहे. नव्या नोटा आल्या तरी जुन्या नोटा वैध असतील असं RBIने म्हटलेलं आहे.
आणि आज आपण बोलणार आहोत GBS या नव्यानं धुमाकूळ घालणाऱ्या आजार आणि इन्शुरन्सबद्दल. GBSचा फायदा, GBS झालेले पेशंट जे असतात ते जर दगावले तर त्यांना इन्शुरन्सचं कव्हर मिळतं का, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत सचिन शेडगे सर, जे इन्शुरन्स क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. आपण त्यांच्याकडनं या संदर्भातली माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, GBS या आजारानं डोकं वर काढलेले लोकांचे मृत्यू होत आहेत. मुंबईमध्ये एका व्यक्तीचा GBSमुळे मृत्यू झालेला आहे. GBS आजार जर झाला असेल तर इन्शुरन्सचं कव्हर मिळतं का? आपण त्याआधी एका प्रतिक्रिया आलेली आहे, ती प्रतिक्रिया बघूया आणि नंतर आपण चर्चेला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव तुषार जोशी. मी मीडिया प्रोफेशनल आहे आणि पुण्यात राहतो. माझा हेल्थ इन्शुरन्स आहे, पण बऱ्याचदा हे कोरोनासारखे, GBSसारखे जे काही साथी येतात, जे रोग येतात, त्यांचा खर्चही खूप मोठा असतो. त्याच्याबद्दल नीट क्लॅरिटी नसते काय करायचं. तर अशा पद्धतीचे जे काही संसर्गजन्य रोग येतात किंवा पॅन्डेमिक येतात किंवा नवीन काहीतरी साथी येतात, त्यांचं इन्शुरन्समध्ये त्यांना कव्हरेज मिळतं का? कारण त्यांचा खर्च खूप मोठा असतो, तर त्यांना इन्शुरन्समध्ये कव्हरेज मिळतं की नाही याबद्दल संभ्रम आहे. याविषयी मला थोडी क्लॅरिटी हवी आहे.
ओके, आपण ऐकलं तुषार जोशी यांनी विचारलेला प्रश्न, त्या अनुषंगाने आपण चर्चेला सुरुवात करूया. पहिले आपण त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊया की हे जे असे क्रिटिकल आजार असतात जे नव्याने येतात, उद्भवतात, तर ते इन्शुरन्समध्ये कव्हर असतात का?
सो येस, सो आपल्याला आता बघितलं दोन प्रकारच्या इन्शुरन्स पॉलिसीज असतात. एक असतं मेडिक्लेम आणि दुसरं तुमचा टर्म इन्शुरन्स. जर अशा आजारांमुळे आपल्याला ट्रीटमेंट घेण्याची ज्या ठिकाणी वेळ येते तर त्या ठिकाणी येस 100% जिकडे ट्रीटमेंटचा कालावधी हा 24 तासाच्या वर असतो तर त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपनी तुम्हाला ट्रीटमेंटचा संपूर्ण खर्च येते. जसं आपण हल्लीच बघितलं की कोविडच्या वेळेला सुद्धा हीच परिस्थिती, कोविड आलं आपल्याकडे आणि कोविडसाठी सुद्धा त्याला ट्रीटमेंट करण्यासाठी खूप कॉस्ट लागली आणि ती संपूर्ण कॉस्ट ही इन्शुरन्स कंपनीने दिली. पण अशा वेळी फक्त आपल्याला दोन गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्यावेळी अशा प्रकारचे आजार येतात त्यावेळी नर्सिंग स्टाफ किंवा जे हॉस्पिटलचे डॉक्टर्स आहेत यांना स्वतःचं पण सुद्धा प्रोटेक्शन करण्यासाठी त्यांना PPE किटसारखे जे आयटम्स आहेत ते त्या ठिकाणी त्यांना वापरावं लागतात. तर कोविडच्या वेळेला असं झालं होतं की जी ट्रीटमेंट कॉस्ट होती त्याच्यामध्ये नॉन मेडिकल आयटम्सची कॉस्ट जी होती खूप जास्त होती. त्यामुळे कोविडच्या वेळेला जे इन्शुरन्स क्लेम मिळाले हेल्थमध्ये ते खूप डिडक्शन करून मिळाले की जे एक इन्शुरन्स पॉलिसीचा भाग आहे की ज्यामध्ये तुम्हाला नॉन मेडिकल आयटम्स मिळत नाहीत. मग अशा वेळी आता जेव्हा तुम्ही नवीन इन्शुरन्स पॉलिसी घ्यायला जाल त्यावेळी विशेषतः नॉन मेडिकल आयटम्स जे आहेत ते सुद्धा इन्शुरन्स कंपनी कव्हर करून द्यायला लागलेले आहेत. तर अशा वेळी तुम्ही मेडिक्लेमची पॉलिसी निवडत असताना तर हा एक तुम्ही विशेष म्हणजे जो भाग आहे नॉन मेडिकलचा हा बघितला पाहिजे. प्रश्न होता असा की जे GBS सारखे आजार आहेत ते ह्याच्यामध्ये कव्हर होणार की नाही? 100% ह्याची ट्रीटमेंट कव्हर होईल. दुसरं, जर एखाद्या वेळेस त्या माणसाचा मृत्यू झाला त्याच्यामुळे, तर हे कव्हर होतील की नाही? तसे 100%. जसं कोविडमध्ये लोकांना टर्म इन्शुरन्सच्या अंडर मृत्यू संदर्भात क्लेम मिळाले, तर ह्याच्यामध्ये सुद्धा इन्शुरन्स कंपन्या क्लेम नक्की देतील.
तुम्ही कोविडचं उदाहरण दिलं, मात्र एखादा नवीन आजार आला ज्याची कल्पनाच नाही आहे किंवा जो माहितीच नाही आहे, जसं कोरोनाच्या काळात झालेलं होतं, तसा नवीन आजार एखादा आला आणि त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं, दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला किंवा तो वाचला, तर असा नवीन आजार देखील आपल्या जी सध्याची इन्शुरन्स पॉलिसी आहे त्यामध्ये कव्हर होतं का?
करेक्ट आहे सर. जेव्हाही आपण इन्शुरन्स पॉलिसी घेतो त्या ठिकाणी आपल्याला जे आजार मिळणार नाहीत की जेव्हा ज्या ट्रीटमेंट मिळणार नाहीत ह्या त्याच्यामध्ये नमूद केलेल्या असतात.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त जर कोणताही आजार येतो आणि त्याच्यासाठी म्हणजे एक बेसिक गाईडलाईन आहे की कमीत कमी 24 तास हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी तो आजार निष्पन्न म्हणजे त्याचे मेडिकल रिपोर्ट्सनुसार तो आजार निष्पन्न झाला आणि त्याच्यावर ट्रीटमेंट झाली तर त्या ठिकाणी आपल्याला मेडिक्लेम इन्शुरन्समार्फत सगळे पैसे आपल्याला परत मिळू शकतात.
तुम्ही म्हणताय की 24 तास हॉस्पिटलमध्ये दाखल होणं हे गरजेचं आहे. आता आपण आणखी एक केस घेऊया. बुलढाण्यामध्ये काही लोकांची केस गळती झाली, तुम्ही बातम्या पण बघितल्या असतील.
करेक्ट.
त्याची वेगवेगळी कारणं अजूनपर्यंत ठोस कारण समोर आलेलं नाही आहे. हा आजार नाही आहे पण लोकांना त्रास झाला, त्यांच्याकडे जर इन्शुरन्स पॉलिसी असेल आणि त्यांनी केसाच्या ट्रीटमेंटसाठी परत केस यावे या ट्रीटमेंटसाठी जर काही खर्च केला तर तो देखील आपल्याला इन्शुरन्समधनं मिळणार का?
सो नाही, सो याच्यामध्ये पुन्हा सांगतो की जसं मी सांगितलं की 24 तास हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं गरजेचं आहे, ठीक आहे. आणि अगेन मेडिक्लेम इन्शुरन्समधला एक जो भाग आहे की जिकडे कॉस्मेटिक जी सर्जरीज आहेत किंवा ट्रीटमेंट्स आहेत त्या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये कव्हर होत नाही, तर अशा प्रकारचा क्लेम होऊ शकणार. पण जर भविष्यात त्याला जर 24 तासाच्या वर जर त्या हॉस्पिटलमध्ये राहून जर ट्रीटमेंट करण्याची गरज लागली, जसं कोविडमध्ये झालं तसं, तर त्या ठिकाणी नक्कीच त्याला क्लेम मिळू शकतो.
ओके. आपण जेव्हा इन्शुरन्स पॉलिसी काढतो तेव्हा नेमकं काय काय काळजी घेणं गरजेचं असतं? ज्या घटना घडणार नाहीत किंवा घडतीलच याची शक्यता नाही आहे, पण त्या घडतात भविष्यामध्ये, ह्याचं अँटिसिपेशन करून आपण काय करायला पाहिजे पॉलिसी घेताना?
सर, प्रत्येक पॉलिसीमध्ये जसं मी सारखं बोलतो की एक्सक्लुजन्स काय आहे, तर जेव्हाही आपण नवीन इन्शुरन्स पॉलिसी घेतो तर त्याच्या जेव्हा तुम्ही त्या ॲडवायझरकडे जाता, तुमचा जो विमा एजंट आहे, तर त्याला सगळ्यात पहिलं आपल्याला विचारणं गरजेचं की बाबा ह्या पॉलिसीच्या अंतर्गत कोणत्या गोष्टी मिळणार नाहीत त्या अगोदर आम्हाला सांग. तर बेसिकली कुठल्याही मेडिक्लेम पॉलिसीमध्ये 2-3 प्रकारच्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे पहिल्या 30 दिवसामध्ये जर एखादा आजार झाला, पॉलिसी घेतल्या पहिल्या 30 दिवसानंतर, आणि जर त्याच्या संदर्भातली जर ट्रीटमेंट 24 तासावर जरी ट्रीटमेंट घेतली तरी पण इन्शुरन्स कंपनी तुम्हाला तिकडे क्लेम देत नाही.
पॉलिसी घेतल्यानंतर ती क्लेम देणार.
जर एखाद्या वेळी ॲक्सिडेंट झालं आणि त्याच्यामुळे जर 24 तासाच्या वर ट्रीटमेंट गेली तर त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपनी आपल्याला तो क्लेम देऊ शकते पहिल्या 30 दिवसात.
ओके,
दुसरा जो असतो तो म्हणजे पहिल्या 2 वर्षामध्ये विशिष्ट आजारांना त्या ठिकाणी मेडिक्लेममध्ये तुम्हाला ट्रीटमेंटची कॉस्ट मिळत नाही. तर हे विशिष्ट आजार कोणते असतात, जसं हर्निया आहे, कॅटरॅक्ट आहे, पाईल्स आहे किंवा मणक्यामध्ये गॅप झाला. तर हे आजार आपल्याला नेमके माहीत कुठून पडतील, तर जेव्हा तुम्ही इन्शुरन्स पॉलिसी घेता तेव्हा तुमचा जो ॲडवायझर आहे त्याच्याकडे संपूर्ण लिस्ट असते, किंवा तुम्ही पॉलिसी घेतल्याच्या नंतर संपूर्ण त्याच्यामध्ये प्रिंट करून येतात की पहिल्या 2 वर्षात हे आजार जर झाले तर ह्या संदर्भातली तुम्हाला कोणतेही त्या ठिकाणी क्लेम मिळणार नाही. आता असं का 2 वर्षामध्ये का मिळणार नाही, तर हे असे आजार आहेत की तिकडे मेडिसिन्स देऊन ते त्याची जी ट्रीटमेंट आहे किंवा त्याची जी सर्जरी आहे ही लांबवली जाऊ शकते, म्हणून हे संपूर्ण आजार आहेत हे पहिल्या 2 वर्षामध्ये तुम्हाला मिळत नाही. आणि हे जे 2 वर्षामध्ये जे आजार सांगतोय हे जेवढ्याही इन्शुरन्स पॉलिसी आहेत ज्या आहेत भारतामध्ये त्या सगळ्या पॉलिसीजमध्ये ही गाईडलाईन ॲप्लिकेबल आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे की जो आपला प्री एक्झिस्टिंग म्हणजे ऑलरेडी कोणाला एखाद्या माणसाला आजार असेल आणि त्या ठिकाणी जर आपण इन्शुरन्स कंपनीला सांगितलं की बाबा हा आजार आहे आणि माझ्या ही ट्रीटमेंट चालू आहे, आणि जर तो आपण इन्शुरन्स कंपनीला सांगितलं आणि इन्शुरन्स कंपनीने जर त्या बेसिसवरती त्याने एक्सेप्ट केलं तर 3 वर्षाच्या नंतर तुम्हाला ते सुद्धा आजार कव्हर करून मिळू शकतात.
चालू आहे
बऱ्याच वेळा होतं काय की एखादा आजार झाला आहे तर आपण बोलतो जाऊ देत, हे सांगायची आवश्यकता नाही, लपवून ठेवतात.
किंवा लपवून पण ठेवतात काही लोक.
तर अशा वेळी काय होतं, जर भविष्यामध्ये त्या संदर्भातला कुठला क्लेम आला तर त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीच्या जी इन्शुरन्स पॉलिसीचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्यामध्ये असं आहे की जर हे भविष्यामध्ये माहीत पडलं की तुम्ही चुकीचं डिक्लरेशन दिलं आहे तर इन्शुरन्स कंपनी तुम्हाला क्लेम तर देणारच नाही, पण इन्शुरन्स कंपनी तुमची इन्शुरन्स पॉलिसी कॅन्सल पण करू शकते आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तुम्हाला जे प्रीमियम भरलं आहे ते रिफंडसुद्धा तुम्हाला मिळू शकणार नाही. त्यामुळे जेव्हाही तुम्ही नवीन पॉलिसी घेता त्यावेळी तुम्हाला प्री एक्झिस्टिंग संदर्भातची संपूर्ण माहिती तुम्हाला इन्शुरन्स कंपनीला देणं गरजेचं आहे.
एक शेवटचा प्रश्न, थोडक्यात उत्तर अपेक्षित आहे. एखाद्या रोगासंदर्भात उपचार चालू आहे आणि नवीन काहीतरी आजार किंवा व्याधी उद्भवली तर ती देखील तुमच्या इन्शुरन्समध्ये कव्हर होणार का?
येस, सो इन्शुरन्स जे हे चालतं आपलं, हे बेसिक प्रिन्सिपल्स आहेत आणि त्या प्रिन्सिपलवरती सगळ्या इन्शुरन्स पॉलिसीज चालतात. तर त्याच्यामध्ये एक प्रॉक्सिमेट क्लॉज म्हणून हा एक प्रिन्सिपल आहे. म्हणजे काय, जर उदाहरणार्थ एखाद्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमुळे त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि त्यावेळी समज तो हॉस्पिटलमध्येच त्याला एखादा संसर्गजन्य आजार झाला आणि त्याच्यामुळे जर मृत्यू झाला तर मग तुम्हाला पर्सनल ॲक्सिडेंट पॉलिसीमध्ये क्लेम मिळू शकेल का?
संसर्गजन्य आजार झाला
तर यस, की तुम्हाला मिळू शकतो. भलेही त्याचं ॲक्सिडेंट झालं, त्या ॲक्सिडेंटमुळे ते डेथ नाही आली, पण त्याला ट्रीटमेंट करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जावं लागलं आणि त्याला दुसरा आजार झाला आणि त्या ठिकाणी त्याला क्लेम
म्हणजे तुमच्या ॲक्सिडेंटल पॉलिसीमधनं तुम्हाला हे उपचार किंवा याचा खर्च.
याचा, हां, नाही नाही, ॲक्सिडेंट पॉलिसीमध्ये जर डेथ झाली तर तुम्हाला तिकडे त्या ठिकाणी क्लेम मिळू शकतो.
ओके, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. वेळ कमी आहे आणि आपण या चर्चेमध्ये इथेच थांबतोय. मात्र एका महत्त्वाच्या विषयाला आपण हात घालण्याचा प्रयत्न केला, त्याची अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. विमा हा प्रत्येकासाठी गरजेचा आहे. तो का गरजेचा आहे ते GBS सारखा एखादा आजार उद्भवल्यानंतर किंवा आपण गेल्या काही वर्षांपूर्वी जर बघितलं असेल कोरोनासारखा आजार आल्यानंतर आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. त्यामुळे विमा ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तो घेत असताना सल्लागाराच्या मदतीनंच तो तुम्ही घ्या, असं आमचं तुम्हाला आवाहन आहे. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.